महाराष्ट्रातील परभणी या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या सोबत असलेली संविधानाची जी प्रत होती ती प्रत एका माथे पिळूने तोडण्याचा प्रयत्न केला, अशातच त्याला मज्जाव करण्यात आला. त्याच्यानंतर अनेक घटना घडल्या, ज्याचा निषेध करण्यासाठी परभणी येथील अनेक आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले. लोकशाही पद्धतीने ते विरोध करत होते आणि सदर आरोपीला अटक करण्यासाठी आणि त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी ते त्याबद्दल रस्त्यावर उतरले. परंतु अशातच त्यापैकी एक असणारा जो वकिलीची परीक्षा देत होता, वकिलीची त्याची तयारी करत होता असलेला सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांच्या माध्यमातून मारहाण करण्यात आली होती, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला इतकी अमानुष मारहाण करण्यात आली होती की त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा आग्रह पोचला आणि अनेक ठिकाणी त्यांच्याबद्दल निषेध करण्यात येत आहे, आंदोलन करण्यात येत आहे. अशातच उल्हासनगर शहरामध्ये देखील याबद्दल निषेध करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रिपाईतर्फे आज उल्हासनगर बंदची हाक देण्यात आली होती, ज्यामध्ये काही संमिश्र बंदचा हा एक प्रकारे तो अर्धा बंद होता असंच म्हणावं लागेल, कारण की संविधान हे फक्त आणि फक्त बौद्धांचंच आहे का असा एक प्रश्न उपस्थित होतो. कारण की उल्हासनगर शहरामध्ये अनेक आंबेडकरी आणि अनेक पक्ष आहेत, ज्यामध्ये शिवसेना आहे, बीजेपी आहे, राष्ट्रवादी आहे, अनेक पक्ष आहेत, परंतु बंदची हाक फक्त आणि फक्त रिपाईने दिलेली होती. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीने देखील याचा निषेध करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये त्यांनी सदर जी जो प्रकार घडला आहे त्याबद्दल त्वरित कारवाई करण्यात यावी आणि मृत झालेला अर्थात त्याची हत्या झालेला सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा म्हणून अनेक संघटना आता महाराष्ट्रातील रस्त्यावर उतरत आहेत. या सगळ्या घटना घडण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? कारण की अशा घटना महाराष्ट्रामध्ये सातत्याने घडत आहेत. दलितावरती अन्याय, अत्याचार, हत्या ही सातत्याने होत आहेत. नवीन सरकारचे बसलेलं आहे फडणवीस सरकार, शिंदे सरकारमध्ये झालं, फडणवीस सरकारमध्ये होत आहे. नक्की दलितांवरती अत्याचार थांबणार आहेत की नाही? कारण की देशाच्या पंतप्रधान यांनी सांगितलं की ज्यावेळेस दलितावर अत्याचार झाला तर मला त्याची तुम्ही त्याचा जा मला विचारा. आता सन्माननीय पंतप्रधान हे का गप्प आहेत?
गाड़ी की जो उल्हासनगर की टीम है, आज यहाँ पर हम प्रांत कार्यालय में जो हमारे कार्यकर्ता सूर्यवंशी जी का जो पुलिस स्टेशन में हत्या हो गई है, तो एक बहुत इसकी हम निंदा करते हैं. जो बाबा साहब आम्बेडकर जी का जो संविधान था उसका कहीं ना कहीं ये उल्लंघन हुआ है. इस तरह का दुर्घटना दोबारा यहाँ पर नहीं हुए और इसके ऊपर पूरी जांच होनी चाहिए, पूरी न्याय उस परिवार को मिलनी चाहिए कि वो किस तरह से उनकी मृत्यु हुई है. ये पूरा मांग करने के लिए आज हमारे वंचित बहुजन आघाड़ी के शहर अध्यक्ष उज्ज्वल जी और सारे टीम यहाँ पर आप दिखाई दे रहे, एकत्रित होकर आज हमने एक पत्र व्यवहार किया है और उस पत्र के माध्यम से हमने बताया है कि सूर्यवंशी जी को परिवार को पूरी तरह से सहानुभूति हमारी वंचित बहुजन आघाड़ी की टीम के तरफ से और हम न्याय की मांग कर रहे हैं और जल्द से जल्द हमें न्याय नहीं मिला तो ये बहुत महाराष्ट्र के लिए बहुत बड़ा आंदोलन हो सकता है. इसलिए आज हम लोग शांतिपूर्वक यहाँ पर एक पत्र व्यवहार किए हैं और हमारी मांग है कि उनके परिवार को न्याय मिले. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपल्यामध्ये.